RPS76 बीज प्रक्रिया करून कांद्याच्या रोपाला बीज प्रक्रिया करणे चालू आहे. प्रत्येक शेतकऱ्याने बीला प्रक्रिया करायला पाहिजे. बीज प्रक्रिया करून हे रोप उगण शक्ती संपूर्ण एकदम भारी. रोप टवटवाट हे जाड येतं, मर होत नाही, संपूर्ण रोप येतं आपलं, पुरेपूर उपयोगात येतं. कदाचित कोणी अनुभव नाही घेतला असेल तर अनुभव घ्या. RPS76 use केलेले आहे आम्ही. आता 15 दिवसांनी फोटोही टाकेल मी तुम्हाला. एकही बी मरत नाही त्याच्यात. जय धन्वंतरी, जय धन्वंतरी.